सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420. नगर मनमाड महामार्गावरील साई मिडास या इमारतीच्या वरच्या मजल्यावरील एका फायनान्स कंपनीच्या कार्यालयाला आज सकाळी आग लागली. महानगरपालिकेच्या अग्निशमन बंबानं काही क्षणात ही आग विझवली. यामुळं मोठी हानी टळली आहे. साई मिडास, डवले हॉस्पिटल चौक या इमारतीमध्ये बँका, पतसंस्था, सोन्या चांदीची दुकानं, दवाखाना तसेच फायनान्स कंपनीची कार्यालय आहेत. या इमारतीच्या सर्वात वरच्या मजल्यावर एका फायनान्स कंपनीचं कार्यालय आहे. या कार्यालयाच्या शेजारीच एक डोळ्यांचा दवाखाना आहे. या कार्यालयाच्या बाहेरच्या बाजूनं सकाळी 9:30च्या सुमारास थोडी आग लागली. ही स्थानिक नागरिकांनी पाहिली. मात्र काही क्षणामध्ये ही आग भडकली आणि आगीसोबत मोठ्या प्रमाणावर धूर बाहेर पडू लागला. ही बाब स्थानिकांनी महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाला कळवली. अग्निशमन विभागानं तात्काळ बंब दाखल केला आणि पाण्याच्या फवाऱ्यानं ही आग विझवण्यामध्ये यश आलंय. यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र इमारतीवरील काही फर्निचरचा भाग खाली कोसळलाय.
सकाळी 9 वाजता साई मिडास टच या इमारतीतील स्वस्तिक हॉस्पिटल येथे प्राथमिक अंदाज आहे की शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली आहे. तसेच त्या हॉस्पिटलमध्ये असणारे पेशंट दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात येत आहेत आणि महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाला सकाळी तातडीने फोन करून इथं गाड्या बोलून घेतल्या व लवकरच आग आटोक्यात येईल अशी खात्री पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी दिलेली आहे. आणि कोणतीही जास्त हानी याच्यामध्ये झालेली नाही, पण तरी खबरदारीचा उपाय म्हणून गाड्या इथं येऊन आग लवकरच आटोक्यात करण्याचा प्रयत्न चालू आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.